कोकन एज्युकेशन स्कुल माजगाव येथील विद्यार्थ्यांना लायन्स क्लब खालापूरच्या वतीने संगणक आणि शैक्षणिक साहित्य वाटप करून त्यांच्या शैक्षणिक कारकिर्दीला बळ देण्यात आले. विद्यार्थ्यांच्या संगणकीय शिक्षणात प्रगती होण्यासाठी विशेषतः आदिवासी विद्यार्थ्यांना ॲपल कंपनीचा संगणक आणि आवश्यक शैक्षणिक साहित्य देण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना संगणक, शालेय बॅग्स, वह्या, रजिस्टर्स आणि अन्य शालेय साहित्य वाटप करण्यात आले. साहित्य वाटपासोबतच विद्यार्थ्यांना पौष्टिक आहारही देण्यात आला. लायन्स क्लब खालापूरने माजगाव येथील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक समस्या दूर करण्यासाठी अनेक वर्षांपासून मदत करण्याची परंपरा कायम ठेवली आहे. या कार्यक्रमाला लायन क्लबचे द्वितीय प्रांतपाल विजय गणांत्रा, डिस्ट्रिक्ट अंकन 6 ज्योती देशमाने, नागेश देशमाने, किशोर पाटील, जितेंद्र सकपाळ, हरिभाऊ जाधव, भरत पाटील, माजगावच्या सरपंच दीपाली पाटील, उपसरपंच अपर्णा शिंदे, पोलीस पाटील रमेश ढवालकर, ग्रामपंचायत सदस्य राजेश पाटील, शशिकांत पाटील, प्रांजल जाधव, वैशाली म्हबडी, वंदना महाबदी, सरिता वाघे, पूनम जाधव, रमेश जाधव, मारुती ढवालकर, बाजीराव ढवाळकर, रणधीर पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.